श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कोठे जप केल्यावर किती लाभ होतो? एक. निजस्थानावर केलेला जप सामान्य लाभ देतो. दोन. गोशाळेत केलेला जप शंभर पट लाभ देतो. तीन. वनात केलेला जप हजार पट लाभ देतो. चार. पर्वतावर केलेला जप दहा हजार पट लाभ देतो. पाच. नदीवर केलेला जप एक लाख पट लाभ देतो. सहा. मंदिरात जेथे देवतांची प्राणप्रतिष्ठा विधिवत झालेली असते तेथे केलेला जप करोडो पट लाभ देतो. सात. प्राणप्रतिष्ठित शिवलिंग एक लिंगाजवळ केलेला जप हा अनंत पट लाभ देतो. आठ. जगदंबा मातेजवळ किंवा शक्तिपीठात केलेला जप शीघ्रता शीघ्र लाभ देतो. नऊ. आपल्या गुरुदेवाजवळ बसून केलेला जप अनंत कोटी लाभ देतो. दहा. केळीचे झाड, बेल व वड या वृक्षांच्या खाली बसून केलेला जप लगेच लाभ देतो. पुढे जाण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. कोणती जपमाळ केव्हा वापरावी? एक. रक्तचंदन माळ सर्व देवतांच्या मंत्र जपासाठी उपयुक्त. दोन. कमळगठ्ठा माळ श्री महालक्ष्मीच्या उच्च सेवेसाठी या माळेचा उपयोग करतात. इतर वेळी ही माळ श्रीयंत्रावर ठेवल्याने कर्जमुक्ती होऊन आर्थिक प्रश्न मार्गी लागण्यास सुरुवात होते. तीन. रुद्राक्ष माळ ही माळ धारण केल्यास सर्व प्रकारच्या वाईट शक्तींपासून संरक्षण होते. तसेच या माळेवर जप केल्याने अधिक पटीने फळ मिळते. हृदयविकाराच्या व्यक्तीने ही माळ गळ्यात धारण केल्यास नक्कीच फायदा होतो. चार. स्फटिक माळ शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी ही माळ धारण करतात. तसेच विशिष्ट विद्याप्राप्त मंत्र जपासाठी विद्यार्थी ह्या माळेचा वापर करू शकतात. पाच. तुळशी माळ व वैजयंती माळ भगवान श्री विष्णूंचे सर्व प्रकारचे मंत्र तसेच श्री लक्ष्मी मातेच्या मंत्रांचा जप करण्याकरता या माळेचा उपयोग करतात. सहा. गोमुखी माळेवर मंत्र जप करताना ती माळ इतरांच्या दृष्टीस पडू नये म्हणून गोमुखीचा वापर करावा. जपाची माळ गळ्यात धारण करू नये व गळ्यातील माळ जपासाठी वापरू नये. आता पाहूया कोणत्या देवाच्या मंत्रांचा जप केल्याने काय प्राप्त होते.
सूर्यमंत्र ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप केल्याने आरोग्य, दीर्घायुष्य, बल व तेजाची प्राप्ती होते. या मंत्राने शरीर व डोळ्यांचे सर्व रोग दूर होतात. यांच्या जपामुळे कोणतीही हानी करू शकत नाही. सरस्वती मंत्र ओम श्री सरस्वते नमः या मंत्राचा जप केल्याने ज्ञान व प्रखर बुद्धी प्राप्त होते. लक्ष्मी मंत्र ओम श्री ल महालक्ष्मी नमः या मंत्राच्या जपाने धनलक्ष्मी लाभते आणि दारिद्र्याचे निवारण होते. श्री हनुमान मंत्र ओम श्री हनुमंते नमः या मंत्राच्या जपाने बल व यश प्राप्ती होते. तसेच गणेश मंत्र ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री महागणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्रांचा जप केल्याने कोणत्याही कार्याच्या संपादनातील बाधेचे निवारण होते. मोक्ष मंत्र ओम ओम सोम शिवोम अहम ब्रह्मास्मी हे मोक्ष मंत्र आहेत. हे आत्मसाक्षात्कारात मदत करतात. सुब्रह्मण्य मंत्र ओम श्री शरण भवाय नमः या मंत्राचा जप केल्याने कार्यामध्ये यश मिळते. हा मंत्र प्रेतात्म्यांच्या कुप्रभाव कु कुप्रभावालाही दूर करतो. सगुण मंत्र ओम श्री रामाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमः शिवाय हे सगुण मंत्र आहेत, जे प्रथम सगुण साक्षात्कार प्रदान करतात आणि शेवटी निर्गुण साक्षात्कार. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.